जो
हाँ.
कहाँ जा रहे हो बच्चों सुबह सुबह?
Beach, beach, beach.
चला, आता जायचं आहे आपल्याला मस्त गावाकडे. तिकड म्हणजे श्री किती बिझी आहे, कानाला फोन, ते बी उलटा सुलटा, वरून गाडी चालवतो. हाय सई, everything is okay? माझी पर्स बेटा मागच ठेवून दे, ठेवून दे मागं, नको ठेवू बीच मध्ये. सेजल, रेडी? लय उत्सुकता, रात्री झोप येत नव्हती ना तुला?
पापा जैसे गाड़ी चलाते ना वैसे.
बघ ना काय आई, किती बाई कष्टांनी गाडी चालवायचं चाललंय.
देखो ना, हाथ में कॉल चल रहा है, बरोबर से गाड़ी चल रही है, पापा भी वैसे ही चलाते.
हाँ. तोंड पण पापा जैसे ही बना के बैठा है. हे हे शक्ल भी पापा जैसी लग रही है आज तो.
गियर लगा रहा है.
Cutie cutie.
Gear मत लगाने दो, आगे चले जाएंगे.
पप्पा आले. बघ, तुम्ही वस्तू ठेवून आला का नाही? कंप्लीट एक पाऊण तास लागलाच आपल्याला निघता निघता, आहे की नाही उरकायला?
मम्मा, पापा और
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ये तो नींबूच लेके बैठा है.
अबे आप में
म्हणलं रात्री पण गाड्या असतात, पण रात्र नाही, पहाट झाली. पहाट झाली, उठ रे भगवंत. ओ, छान छान देवाचे गाणे लाव.
लाव रे सेजल देवाचे गाणं.
असे नारळाचे झाड, अजून काही नो बाई नो पाहिजे मस्तपैकी. जरा आंब्याचे ते ह्याचे नारळाची झाडं बघितले, वाटायला लागलं कोकणात आलोत म्हणून. इकडे छान वाटतंय, जरा हिरवं तरी वाटतंय एवढ्या उन्हाळ्यात. हा कोणता गोवा एक्सप्रेस वे? जाऊ द्या. किती वेळ आहे हो?
बस बाळा, तू बस. हा.
ओ my God, 8 वाजले. चलो बैठो और निकलो. टाटा श्री. काय खाल्लो? इडली, इडली खाल्ला, डोसा खाल्ला, काय खाल्लं? ये अभी समंदर किनारे निकलेंगे हम. समंदर में.
काय केलं?
हाँ, ये क्या कहाँ गया रे किनारा? किनारा नहीं है ये. यो डॉगी का बच्चा छोटा सा.
रुको रुको.
देख.
दो है.
तीन पपीज.
छोटे छोटे. घ्यायचं कशाचे पिल्लू तुला? हे आणि तुम्हाला कुठे सोडायचं? तुम्हाला इकडे सोड.
बिल्कुल भी था उधर.
मैंने देखा बहुत बड़ा है.
सई.
मम्मा.
सई बाई.
हम जब जिस फार्म हाउस में जाने वाले हैं, मुझे अभी दिखा.
अरे नहीं रे.
वो पीछे अंदर का पानी इधर आ गया है.
हा, नारळाची बाग.
अब देखो नारियल ही नारियल.
ये नारियल उसमें एक पेड़ था, उसमें बहुत सारे नारियल थे, पर वो पीके नहीं थे.
सगळ्यांनी सोबत जायचंय ना बाळा. हिला एवढा दम निघा ना. थांब ना, पप्पाला उतरू दे.
से देख रही थी बीच, इतना सुंदर बीच है.
एक्समाइंटमेंट.
एक्साइटमेंट.
एक्साइटमेंट.
तुला बोलता पण ना एवढी एक्साइट.
एक्साइटमेंट.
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 और क्या लेना है इसमें से?
सही जो.
बाबू को जब छोड़ के चली जाती है और
ये समंदर में भाग के चले जाते हैं ना.
समुद्र में भाग के चले जाते हैं.
कुछ कुछ निकल नहीं पाते.
कुछ कुछ निकल नहीं पाते, तभी जाते हैं.
चलो चलो. सेजू. तुझा ना वेट करते ही समुद्र.
देख कितना सुंदर दिख रहा है, मैंने बताया था ना. लहर पर बहुत आगे पीछे आगे पीछे.
चला आता.
चिल्ला रहा इधर, चिल्ला रहा इधर तक आवाज आ रही है. चलो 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 ना यार, आओ ना, आओ ना.
गोल फिरवताय.
अरे व्हिडिओ काढतोय ना.
हा.
अरे कुछ नहीं.
कीचड अंगावर येतंय हो.
आप नहीं जाएगा. ऐसे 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 चला, ऐसे होना. ये देख.
पडतेल म्हणाले. ओ श्री श्री मम्मा आहे ना, आता काय करत आहे?
रडतोय का तो?
मग काय करतोय? कसलं पोर काय तुमचं घाबरत. ओय बाबू माझे, कुणी कुणी पप्पा ना, पप्पा ना माझ्या बाबूला.
इतना खतरनाक है ये.
देखने में कुछ नहीं था.
श्री तर नसता रडतोय, त्याला काय वाटते काय माहिती. हो माय गॉड.
हाँ.
हाँ.
पापा भी टर्न मार लो, टर्न मार लो पापा, टर्न मार लो.
टर्न मार दो.
हाँ,
ये
तेज मत मारो और स्पीड स्पीड कम करो, स्पीड कम करो.
नहीं, आप हाँ, जीरो ही हो गई स्पीड तो.
हाँ, धीरे से एकदम, आराम से, आराम से, आराम से.
चले. आप बना दे, सामने का वीडियो बना दे. बस. तुम चालो चालो.
हो, दीदी कशी चालवती बघ. दीदीला आपण टाटा करू.
जास्त पळवू नको, नाटक करतो.
शेजी तर झटकेच मारायला लागली. साईडला व्हा, नाही तर अंगावर, साईडला व्हा, अंगावर घालीन ती.
ये आपल्या दोघांचा.
ए, बैलगाडी.
हम भाग के जाए क्या?
चलिए.
अरे यार.
फोटो काढायचे सिंगल.
हो गया.
काय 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 झालं रे बाबू तुला एवढा मस्त?
हा, मला तर सगळं मस्त वाटतंय. तू काय गोळा करते बाळा?
ए, बाजूला, बाजूला.
<laughs> बैलगाडी आली, बैलगाडी आली, बैलगाडी. पळा पळा पळा.
सारिका, त्याच्या बसायचं.
आहे ओरडतोय त्याच्यावर काय सगळ्या बसायचं, पण हा ओरडतोय, मला काय कळा काय करायचं. इतक्या दिवसातून आलो, वर्षभराने पोरग मोठं झालंय म्हणून, आणि पोरगा तर मला काय सोडीना. हे भगवंता, कसं व्हायचं माझं? एक पळतय समुद्राकडं, एक काढतय फोटो, आणि इथं आमची चालली रडारडी. वा.
सेजल, का लावती काळी माती? हा. श्री, ए श्री, श्री.
थोडं लांब ठेव तिकडं.
हा, ठेवला.
हो, आता लगेच येणार त्याच्यापाशी. हा, ठेव, तिथंच ठेव बाळा, तिथंच ठेव. कुठं आलं तर कुठं आलं, अर्धा समुद्र आपल्या बाहेर आलो. <laughs> अर्धा समुद्र, बापरे, हे खूपच मोठं बीच आहे ना साईज पप्पा. पप्पा, मिट्टी द्यावं श्रीला.
द्या मिठी. हा, हे बघ.
हा, द्या. हा, धर धर, माई मी देणार, मग तो घेतो. अरे बापरे, मम्मा देती ना. हा, धर धर धर.
मोठा पाहिजे पूर्ण.
खोरं आणायला पाहिजे होतं मोठं पाणी. तुम्ही तर तोडून टाकता ना, ते काय लहान बाळांचं आहे खेळायला.
तुटलं.
तुटलं बघू.
काही दान
आई काय कर, ते खेळायचं असतं, पर तुम्ही तर डायरेक्ट राहणार जस काय पाणी धरायला आलात असतं, ती पट्टा पट्टा त्याच्यातून हे करायला लागलात.
शिरीला पुरवायचं आम्हाला यार. शिरी कुठं नाही.
ते लहान श्रीसाठी असतंय.
शिरीसाठीच करतोय आम्ही.
किती वर्ष झालं हो आपण, 1.5 वर्ष झालं का नाही ते घेतलेलं? केरळला गेलतो त्यावेळेस. क्रीम लावून झाली का? क्रीम पोतके. <laughs> साई, त्या बादलीमध्ये ना ही भरून आण, काय म्हणतात, पाणी भरून आण इकडे श्रीसाठी. थांब, दीदी आली, दीदी दीदी. आई, श्रीने सगळी माती लावली आणि श्रीला खड्डा बांधलाय, <laughs> खड्डा खांदून ठेवलाय, त्याच्यात श्रीला ठेवायचंय. त्याला कसा केलाय पाहूया. श्री पण बसतोय का नाही? एक तर श्रीला नको नको. एवढीसा खड्डा असतो का? श्रीचे चार पाय बसतील का त्याच्यात?
अर्धा तरी गेला.
<laughs> चार पाय आहेत का श्रीला?
काय बरं, थांब, पाणी येऊन दे, पाणी येऊन दे, पाणी येऊन दे.
आमच्या आमच्या श्रीला चार पाय आहेत का? अरे, हे थोडं असं नसतं पोरं. प्रेमात असतंय लहान लेकरांना.
अरे, इसके साथ
काही कोई जरूरत नाही.
अरे अरे अरे,
हा, ते.
भरती ओटी सुरू झाली आहे ना. सारखं आम्ही जे ठेवले जिथं वस्तू ते सारखं सारखं हे होतंय. इथं पण पाणी यायला लागलं. सागर किनारा. किती छान. 10 मिनिटातच येईन आता इथं. शिजून शेण काय शंका शिकले गोळा.
हॅलो फ्रेंड, तर आम्ही आलो होतो समुद्रकिनारी एकदम मस्त एन्जॉय करायला समर हॉलिडे. तर मुलींना सुट्ट्या लागल्या होत्या, तर त्यांचं खूप चाललं होतं कुठेतरी मम्मा पप्पा फिरायला जाऊयात. पण आम्ही असं ठिकाण शोधत होतो जिथे एक गरमी थोडी कमी आणि भीड पण कमी आणि निसर्ग वातावरणासाठी. तर त्यासाठी आम्ही केलता गावाकडे जायचा प्लॅन. तर गावाकडे थांबा थांबा, गावाकडे तर जायचंच आहे, त्याच्या आधी आपल्याला फिरायला जायचं आहे समुद्रकिनारी. तर आम्ही कोणत्या बीचवर आलो थंबनेलवरती पाहून तुम्ही आलाच असेल पाहण्यासाठी. तर हो, खरंच खूप सुंदर असं हे बीच आहे. एकदम शांतता आणि फक्त आणि फक्त मंद वाऱ्याची झुळूक आणि छान छान अशा लाटांचा आवाज, फक्त न फक्त खूप मस्त वाटत होतं. खूप मी म्हणजे खूप वर्षातून पहिल्यांदा हा समुद्रकिनारा इतका शांत पाहिला असेल. तर आम्ही राहतो मुंबईमध्ये. मुंबईमधील समुद्रकिनारे तर गर्दी असते, त्याच्यामुळे आम्ही हा समुद्रकिनारा शोधला आणि आम्ही इथं आलो. तर इथं बिलकुलच गर्दी वगैरे काहीच नव्हती आणि खूप छान होतं खेळायला वगैरे मुलांना आणि एकदम स्वच्छ आणि खूप मस्त असा हा समुद्रकिनारा होता. आणि याचं नाव आहे दिवेआगर. तर खूप छान आणि सुंदर असा हा बीच होता. नक्की तुम्ही कोणाला जर भेट द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. खूपच छान असा आहे आणि तुम्ही पाहू शकता इथं भीड वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे एकदम छान मनसोक्त रील्स वगैरे एन्जॉय व्हिडिओ काढू शकता, मुलांसोबत खेळू शकता. खूप मस्त आणि सई सेजूने खूप एन्जॉय केलं. त्याचबरोबर श्रीने पण खूप जास्त एन्जॉय केलं, पण तो मध्ये मध्ये खूप रडत होता, कारण त्याची जी गाडी होती त्याचा वेगळाच आवाज येत होता, त्याच्यामुळे तो जास्त त्याने त्याच्यासाठीच आम्हाला परेशान केलं, बाकी काही नाही. एकदम मस्त खेळत होता तो. जेव्हा जेव्हा त्या गाडीचा आवाज येईल तर तो त्यावेळेसच थोडासा रडत होता, बाकी एकदम मस्त होतं. तर सकाळी पहाटे आम्ही निघालो होतो मुंबईवरून 4-4:30ला. तर सकाळी लवकरच आलो होतो. तर सरळ आम्ही 8 वाजता पोहोचलेलो आणि त्याचबरोबर सरळच आम्ही बीचवरती आलो. त्याच्यानंतर आम्हाला 11 वाजेपर्यंत आम्ही बीचवर एन्जॉय केलं आणि आमची 12 वाजता एंट्री होती हॉटेलमध्ये. तर आम्ही आणि जेवण वगैरे पण होतं. तर आम्ही जाण्याचं 8-11 वाजेपर्यंत, तर आम्ही 8 ते 11 वाजेपर्यंत सगळ्यांनी खूप जास्त एन्जॉय केलं. म्हणजे एवढं थकलो होतो तर आम्ही खूपच, पाण्याच्या बाहेर तर खूप जास्त असं थकान वाटत होती आणि खूप जास्त खारं पाणी होतं. तर असं वाटलं की आता मी कधी खारट कोणती भाजी वगैरे खाणारच नाही, म्हणजे मिठाचीसुद्धा खाणार नाही असं वाटलं होतं, कारण इतकं खारं पाणी होतं. जसं मी पहिल्यांदाच समुद्रामध्ये असं एवढं म्हणजे एन्जॉय केलं आणि हे स्किनवरती पाणी लागलं, चेहऱ्याची पण खूप आग होत होती. तर मस्तपैकी तरी पण काय आता पहिल्यांदा समुद्रात गेल्यानंतर तर होणारच, माहीत नव्हतं असं होईल म्हणून. तर चला, सगळेजण खूप एन्जॉय केला आणि आता मला इथून पुढे जायचं आहे हॉटेलवरती. तर आत्ता सध्याला चालले होते आमच्या रील्स वगैरे काढायचं, बऱ्याचशा काढल्या. त्याच्यानंतर आपल्याला आणखी एक संध्याकाळी पण जायचं आहे बीचवरती, ते पण पाहूयात. आणि पुन्हा सकाळी वेगळ्या बीचवरती जायचं, कारण खूप मोठे मोठे बीच आहे तिथं. कितीही लोक आले तरी पण जास्त गर्दी वगैरे काही होणार नाही. त्याचबरोबर पाहण्यासाठी मंदिर वगैरे पण आहेत, ते पण आपण पाहणार आहोत. तर असेच तुम्ही छान छान व्हिडिओ माझे पाहत राहा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला आवडेल. ह्याच्यानंतर पण खूप छान छान व्हिडिओ काढले आहेत. चला मग कंटिन्यू करा हा व्हिडिओ.
भरती ओटी सुरू झाली आहे ना, सारखं आम्ही जे ठेवले जिथं वस्तू ते सारखं सारखं हे होतंय. इथं पण पाणी यायला लागलं. सागर किनारा किती छान. 10 मिनिटातच येईन आता इथं. शिजून शेण काय शंका शिपले गोळा केले. दिल के चोर कहे दिल मेरा सर करे तू बन जाए मेरा रानी. तो सपनों की दुनिया. Hi my child. ला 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 ला. रडत होता पाण्यासाठी, पाण्यात नको म्हणून. आणि हे तिघ जण आता पोहते, थोडा एन्जॉय करतात. ह्यांनी बिलकुलच एन्जॉय नाही केलं. हे आहे ना इथं आहे, कुठे गेली कुठे गेली कुठे गेली. हे काय, हे सेजू आणि तिच्या पप्पानी सई ग्रीन कपडे घातलेले. तर समुद्रात आल्यानंतर असं वाटतं की जावंच नाही माघारी. खूप छान असा अथांग समुद्र आहे, अथांग. हो, एक गाडी आली की एक गाडी थोडा प्रॉब्लेमच आहे ह्या रस्त्यांना.
गर्दी वाढन मग गर्दी वाढतच असते इथं हळूहळू आता
हो, तो इकडं कसं भारी केलंय.
नर्मदा कृष्ण खानावळ.
असेच आहेत सगळे हॉटेल.
हा ना, छोटे छोटे ना, छान आहेत ना पण.
Home stay.
काय तुम्हाला वाटतं बे, 10 मजली पाहिजे? आपण काय ना आपलं. अरे, किती छान छान बनवले छोटे छोटेच पण. अंगणवाडी, अंगणवाडी, बाडी वाडी कोणते हे का कोकण सावली.
फुल पॅक आहे ना?
हा, मग.
बाहेरच लावतो गाडी का?
हा, लाव, सावलीत लाव जरा.